चकली म्हटलं की सर्वजण खाण्यासाठी एकदम तत्पर असतात, कोणालाही आवडेल असा हा पदार्थ. परंतु जर भाजणीची चकली करायची म्हटली तर खूप वेळ जातो. तेवढा वेळ आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडे नसतोही. मग अशा वेळी ही झटकन होणारी, फटाफट होणारी अशी ही पंढरपुरी डाळ्यांची आणि पोह्यांची चकली खाण्यासाठी तयार आहे.
नमस्कार, मी Seema Sawant Manatale Sare Kahi या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. पंढरपुरी डाळे आणि पोह्यांपासून चकली बनवण्यासाठी आपण इथे अर्धा कप पंढरपुरी डाळे घेतलेले आहेत आणि 1 कप जाडे पोहे घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरवर त्याचं पीठ करून घेणार आहोत. आता चाळणीने हे पीठ आपण चाळून घेणार आहोत. आणि त्यात आपण 1.5 वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहोत. त्यात 1 चमचा भरून आपण लाल तिखट घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं तिखट पाव किंवा अर्ध्या चमच्याने वाढवूही शकता. अर्धा चमचा हळद घालणार आहोत. 1 चमचा धना पावडर. हे आपण धने भाजून घेऊन त्याची पूड केलेली आहे. अर्धा चमचा ओवा आपण हातावर चोळून घालणार आहोत. 4 चमचे तीळ आपण थोडेसे भाजून ते घालणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यात आपण 5 चमचे तेलाचं कडकडीत मोहन टाकलेलं आहे. आपण तेल एकदम कडकडीत गरम केलेलं आहे. आता आपण हे सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे आपण चमच्याने आपण ते फिरवणार आहोत.
आपण हाताने सर्व पिठाला ते तेल मोहन आपण लावून घ्यायचं आहे. बघा असा मुटका झाला पाहिजे. आणि आता कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आपला गोळा मळून झालेला आहे. आपलं पीठ इतपत घट्ट झालं पाहिजे. पण आपण बोट घातलं तर ते बोट आतमध्ये गेलंही पाहिजे. आपण आता याला थोडासा तेलाचा हात लावून त्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. चकली करण्यासाठी आपण इथे चकलीचा सोऱ्या घ्यायचा आहे आणि त्याला आतून तेलाचा हात लावायचा आहे. तुम्ही ब्रशने तेल लावू शकता. 10 मिनटं झालेली आहेत. आपण हे पीठ परत एकदा मळून घेऊया.
आणि आता आपण ह्याच्या चकल्या तयार करूया. चकला घालण्यासाठी आपण इथे प्लास्टिकचा एक कागद घेतलेला आहे आणि आता आपण सोऱ्यामध्ये पीठ टाकणार आहोत. पीठ आपण दाबून भरायचं आहे. शेवटचं टोक आपण चिकटवायचं आहे हाताने. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या तुम्ही कशाही चकल्या काढू शकता.
काटा आलेला आहे चकलीला. चला आता आपण यांना तळून काढूया. सुरुवातीला तेल आपण कडकडीत तापवायचं आहे आणि जेव्हा आपण चकल्या तळायला घेणार तेव्हा आपण मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आहे. आपण गोडेतेलात चकली तळणार आहोत. आपलं तेल गरम होतच आलेलं आहे. आपण एक तुकडा टाकून बघूया पिठाचा. आपलं तेल तापलेलं आहे. आपण चकल्या सोडूया. तसं पाहता या चकल्या फार लवकर होतात, झटपट होतात. आपण ज्या भाजणीच्या चकल्या बनवतो त्याची भाजणी करायला खूप वेळ जातो. त्या मानाने ह्या चकल्या पटापट होतात. बुडबुडे कमी होईपर्यंत आपण यांना तळायचं आहे.
आपण आता यांना काढूया. भाजणीच्या चकल्यांना वेळ लागत असल्यामुळे आपल्या घरामध्ये त्या वरचेवर होत नाही, परंतु आपण जर ह्या चकल्या करायचं म्हटलं तर वेळ खूप कमी लागतो आणि आपण त्या वरचेवर घरी करूही शकतो. तसंच घरातल्या सर्वच मेंबर्सना चकली आवडतेच. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी चहाबरोबर म्हणून आपण चकली घरी करूच शकतो. तसंच मुलांना जर डब्यात द्यायच्या असतील तर त्याही त्या आपण देऊ शकतो. अगदी सहज आणि इझिली होतात. आपल्याला जर प्रवासालाही न्यायच्या असतील तर त्याही आपण नेऊ शकतो डब्यात घालून. तशा त्या बराच दिवस टिकतात जर आपल्याकडून त्या संपल्या नाहीत तर. चकली हा तसा सर्वांचा आवडता पदार्थ, तो खाण्यासाठी 365 दिवसात कोणीही कधीही तयार असतं. तर अशी ही आपली पंढरपुरी डाळ्यांची आणि पोह्यांची चकली खाण्यासाठी तयार आहेत. एकदम कुरकुरीत अशी ही चकली.
बघा किती छान आवाज येतोय त्याचा, अगदी कुरकुरीत असल्याचाच आवाज आहे. तर अशी ही चकली खायलाही तितकीच चवदार आहेत. मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी योग्य आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.